अकोल्यात पहाटेच्या सुमारास लागलेल्या आगीने एकच खळबळ उडवली आहे. शहरातील प्रसिद्ध जेजे मॉल आगीत जळून खाक झाला आहे. आगीचं रुद्ररूप पाहून परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे.
अकोला शहरातील कपडा बाजार परिसरात असलेल्या जेजे मॉलला गुरुवारी पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. सुरुवातीला मॉलमधून धुराचे लोट बाहेर येताना दिसले आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. ही आग एवढी प्रचंड होती की काही वेळातच संपूर्ण परिसर धुराने भरून गेला. घटनेची माहिती मिळताच अकोला अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल 2 ते 2.5 तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळविलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 50 ते 60 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली होती आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. सध्या पोलीस आणि अग्निशमन दलाकडून तपास सुरू आहे.